बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. सतत पडणाऱ्या पावसामुळे मका पिकाची वाढ खुंटल्याने शेतकऱ्याने आपल्या सहा एकर उभ्या मका पिकावर रोटर फिरवला. येवला तालुक्यातील ठाणगाव येथील प्रवीण शेळके या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात सहा एकर मक्याचे पीक घेतले होते. मात्र बदल्यात वातावरणामुळे सतत मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने मका पिकाची वाढ न झाल्याने हताश होत या शेतकऱ्याने आपल्या मका पिकावर रोटर फिरवून पीक नष्ट केले.